नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या पाच जून दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे आणि गाडी ही चाळीसगावमध्ये येणार आहे. जर कोणालाही काठेवाडी शेळ्या त्याचबरोबर काठेवाडी पाठी घ्यायच्या असतील तर तुम्ही श्रावण ढगे यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, गाडी ही उद्या पाच जून दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. या गाडीमध्ये टोटल साठ मोठी काठेवाडी शेळी, साठ मोठी काठेवाडी शेळी, त्याचबरोबर एकोणतीस काठेवाडी पाठी आहेत. एकोणतीसपैकी मित्रांनो चौदा पाठी ह्या तुम्हाला सहा सहा महिन्याच्या पाठी बघायला भेटतील, चौदा पाठी. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला ज्या पंधरा पाठी आहेत त्या पंधरा पाठी तुम्हाला जवळपास चौदा पंधरा महिन्याच्या तुम्हाला त्या पाठी बघायला भेटतील, ज्या लागवडीसाठीच्या दोन दात किंवा दोन दात असतील, चार तर नसतील, पण दोन दोन दात तुम्हाला त्या लागवडीसाठीच्या पाठी तुम्हाला बघायला भेटेल. बहुतेक त्याच्यातनं बऱ्याच पाठी लागलेल्या देखील तुम्हाला बघायला भेटणार आहेत. व्हिडिओ खूप कमी आलेले आहेत श्रावण ढगे यांचेवाले. प्रत्येक वेळेस त्यांचे व्हिडिओ खूप कमी येतात, त्यांना व्हिडिओ वगैरे काढता येत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता त्यांना समोर वयस्कर माणूस आहे, त्याच्यामुळे त्यांना एवढं व्हिडिओचं नॉलेज वगैरे नाही आहे, कसं व्हिडिओ काढायचा काय काढायचं असं. त्याच्यामुळे जेवढे काही व्हिडिओ आले तुम्हाला ते दाखवतोय. जास्त माहितीसाठी, अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा की नेमका पाठी कसं काय आहे, काय किमती राहतील पाठींच्या, त्याचबरोबर शेळींच्या काय किमती राहतील, तुम्हाला त्या किमती वगैरे ते फोनवरती सांगतील. किती शेळ्या घेतल्यावरती काय किंमत लागेल, किती पाठी घेतल्यावरती काय किंमत लागेल. आता बघा, अशा ज्या पाठी सहा सहा महिन्याच्या पाठी बघा तुम्हाला बघायला भेटतात. ह्या टोटल चौदा पाठी तुम्हाला सहा सहा महिन्याच्या अशा पाठी बघायला भेटतील, ज्यांना आपण लहान पाठी म्हणतो आदंतमध्ये. आणि पंधरा पाठी मित्रांनो तुम्हाला त्या दोन दोन दातमध्ये जवळपास तेरा चौदा महिन्याच्या पाठी तुम्हाला त्या बघायला भेटतील. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाठी लागले शक लागले देखील असतील किंवा बाकी फळकर देखील असणार आहेत. तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोला, समोरासमोर या. गाडी उद्या येणार आहे गुरुवारी. तुम्ही आज रात्री जरी बसले तर तुम्ही येऊ शकता आणि ऑनलाईन देखील तुम्ही सौदा करू शकता. ते तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये पाठी दाखवतील. जेव्हाही गाडी उतरली तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये पाठी दाखवतील. तुम्ही पाठी ऑनलाईन खरेदी करू शकतात. कारण की बऱ्याच दिवसापासून गाडी वगैरे येत नव्हत्या काठेवाडी शेळींच्या, तर ही गाडी आणलेली आहे, गाडी येत आहे तुमच्यापर्यंत. तर शंभर टक्के तुम्हाला हा माल खरेदीसाठी भेटणार आहे. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. हे बघा, तुम्ही बघू शकतात, त्याच्यात पाठी बघायला भेटेल तुम्हाला, शेळ्या बघायला भेटेल. टोटल साठ शेळी, साठपैकी मित्रांनो बऱ्यापैकी शेळी गाभणी आहे. बाकी शेळी तुम्ही लागवडीची देखील असू घेऊ शकतात. बाकी दोन दोन तीन तीन महिन्याच्या लागलेल्या शेळ्या आहेत, बाकी तोलावरच्या आहेत. टोटल अशी मोठी शेळी साठ आहे. काय किंमत असेल तुम्ही श्रावण ढगे यांच्याशी फोनवर बोलून तुम्ही डिस्कस करू शकतात की काय किंमत लागेल, कुठून बोलताय काय. फक्त मित्रांनो ज्यांना कोणाला घ्यायचं असेल, आत्ता घ्यायचं असेल त्यांनी आत्ता कॉन्टॅक्ट करा.
तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघा, शेळींची क्वालिटी बघा. घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. ही लोकल केली जाते. ह्या पिकअपमधून गाड्या आयसरमध्ये भरल्या जातात, मग ते आयसर आपल्या धुळ्यापर्यंत सॉरी चाळीसगावपर्यंत येत असते. हे बघा, आता ते दादा गाडीमधनं शेळ्या उतरवत आहे, पण जे शूटिंग करतात त्यांना माहिती नाही की आपला बोट कॅमेऱ्याजवळ आहे असं. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की ते वयस्कर आहेत, त्यांना काही एवढं नॉलेज नाही कसं शूटिंग करायची काय. जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही डायरेक्ट चाळीसगावला या. जर उद्या माझं जमलं तर मी उद्या तुम्हाला ही शूटिंग देखील इथं आल्यानंतर जी शूटिंग असणार आहे, जी शेळी असणार आहे, मी तुम्हाला इथं आल्यानंतर देखील दाखवू शकतो. मग तुम्ही शुक्रवारपर्यंत म्हणा, पण शक्यतो उद्या जरी आले तर बेस्ट राहील. बघा या पाठी क्वालिटीच्या पाठी तुम्हाला बघायला भेटतील. बघा शेळ्या या सहा सहा महिन्याच्या पाठी आहेत, ज्यात चौदा पाठी आहेत, बाकी पंधरा पाठी मोठे असणार. टोटल एकोणतीस पाठी आहेत. साठ बकरी आणि दोन बोकड आहेत. दोन बोकड म्हणजे एक चार दाते आणि एक सहा दाते, असे दोन बोकड देखील गाडीमध्ये आहेत. तर जर कोणाला पाठींसोबत बोकड घ्यायचं असेल तर तुम्ही चार दात घेऊ शकता, सहा दात घेऊ शकतात, तुमच्यावर आहे. जो कोणी मोठ्या शेळ्या घेऊन गेला असेल त्यांनी सहा दात बोकड घ्या. ज्याला कोणाला पाठी घ्यायची असेल त्यांनी चार दात बोकड घ्या, तुमच्यावर डिपेंड आहे. दोघे बोकड तुम्ही बघा. मित्रांनो, त्यांनी जवळपास आपल्याला फक्त दोन अडीच मिनिटाचे तीन मिनिटाचे व्हिडिओ पाठवले होते, पण आपण हे व्हिडिओ थोडं स्लो मोशनमध्ये करून थोडे वाढवून घेतलेले आहेत, कारण की थोडं मग बोलता आलं नसतं, व्हिडिओ संपला असता, व्हिडिओ छोटा झाला असता. हे बघा, स्लो मोशनमध्ये म्हणजे तुम्हाला भरपूर वेळ थोडा बघायला भेटेल क्वालिटी वगैरे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, थोडं जे माझं बोलणं होतं ते देखील तुमच्यापर्यंत पोहोचेल. गाडी ही उद्या येणार आहे पाच जून दोन हजार पंचवीस रोजी. बघा या शेळींची क्वालिटी, म्हशीच्या म्हशी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. श्रावण ढगे यांची खरेदी आहे. हे श्रावण ढगे आहेत जे बाराही महिना काठेवाडी शेळ्या चाळीसगावमध्ये आपल्या ग्राहकांना पुरवत आहेत. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, जर कोणालाही काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा.